आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. औराद शहाजानी येथील बाजार समितीच्या वतीनं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू, महिला शेतकऱ्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. औराद शहाजानी दिनांक सात येथील बाजार समितीच्या वतीनं पहिल्यांदाच विद्यमान आमदार तथा माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पुढाकाराने खरेदी केंद्र सुरू करण्याचं जाहीर केल्याप्रमाणे आज प्रत्यक्षात खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आणि या खरेदी केंद्राची सुरुवात ही बाजार समितीच्या सभापती यांनी ऐनवेळी आज उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांपैकी महिला शेतकरी यांच्या हस्ते पूजा करून शुभारंभ करण्यात आला. आज बाजारात समितीच्या वतीनं उपस्थित शेतकरी वैशाली बाबासाहेब जाधव, राहणार गुराळ, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील शेतकरी महिला यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी आज पहिलाच दिवस असल्याने थोडीफार शेतकऱ्यांची गर्दी कमी होती, पण उद्यापासून खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना येथेच बाजार समितीच्या वतीनं चहा व नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. तसेच शेतकऱ्यांनी स्वतःहून आपल्या धान्याची व्यवस्थित काळजी घेऊन चांगले स्वच्छ करून शेतकऱ्यांना मेसेज आल्याप्रमाणे गर्दी न करता खरेदी केंद्रावर सोयाबीन घेऊन यावे असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी बाजार समितीचे सभापती नरसिंह बिरादार, सचिव सतीश मरगणे, सन्माननीय संचालक सुरेश बिरादार, कालिदास रेड्डी, सतीश देव, सौ अर्चना गोंडगावे, वाघजी पाटील, डॉक्टर शंकद वीरपाक्षेश्वर, अनिल भंडारे, महेंद्र गिरी, सुधाकर शेटकार, शिवपुत्र आगरे, भगवानदास लड्डा, चंद्रकांत पिचारे आणि कर्मचारी, मेसेज पाठवण्यात आलेले शेतकरी व गावातील शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.